काल संध्याकाळी वाल्हेकरवाडी चिंचवड येथे 8:15च्या सुमारास एक अत्यंत धक्कादायक प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये दोन इसमांनी अल्पवयीन तरुणीस चाकूने भोसकून ठार केल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने सदर गुन्हा हा गंभीर असल्याने माननीय पोलीस आयुक्त तसेच माननीय DCP zone 1 यांनी तात्काळ त्याची दखल घेतली आणि गुन्ह्याच्या अनुषंगाने संवेदनशील लक्षात घेऊन विविध पथकं तयार केली आणि घटनेवरनं प्राथमिकदृष्ट्या असं लक्षात आलं की आरोपी हे जे आहेत त्या मुलीशी परिचित आहेत. त्या अनुषंगाने थोडं तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या अधिकार यांनी आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. दोन्ही आरोपी मेजर आहेत आणि चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्याबाबत आता अधिक चौकशी चालू आहे. आरोपींना आम्ही रात्री उशिरा ताब्यात घेतलेले आहे. अजून चौकशी अपूर्ण आहे, पण मुख्य आरोपी जो आहे उदयभान यादव हा शेजारीच राहणार आहे आणि त्यांचे नेमके काय संबंध होते, प्रथमदर्शनी काही आर्थिक व्यवहार होते का, त्या संदर्भात सविस्तर चौकशी चालू आहे. तपास काही.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.